आपण सर्वांनी इथे आलो, आपल्या मनातला असंतोष जाहीर करायला इथे आलो. आमच्यामुळं मराठा समाजाचं नुकसान झालंय काय? आमचा प्रश्न त्या नाही. तुमचा एखादा सखाराम पाटील शंभर वर्षापूर्वीचा, ज्याची शंभर एकर जमीन होती, त्याला पन्नास पोरं झाली आणि शंभर एकर जमिनीचा सखाराम पाटील त्याच्या पोरं गुंठ्यावरती आलेली आहेत, त्याला काय दलित जबाबदार आहे का? दलित जबाबदार आहे? ते म्हणतात की अॅट्रॉसिटी ऍक्ट रद्द करा, याच्यासाठी की दलितांना आणि आदिवासींना तुमचं कायमचं गुलाम राहिलं पाहिजे म्हणून तुमची लाख इच्छा असेल आम्ही तुमचं गुलाम राहावं, आमची इच्छा नाही की तुम्ही आमचं मालक बनावं म्हणून. आम्ही मागणी करतोय, जर कायद्यात आणि संविधानाच्या तरतुदी जर बसत असेल तर मराठ्यांना आरक्षण देऊन टाका, पण मुस्लिमांना मात्र आरक्षण पाच टक्के मिळालंच पाहिजे. आणि ओबीसीचं जे आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये कोणीही घुसखोरी केली तर ते आम्ही सहन करणार नाही, याच्यासाठी आम्ही आलेलो आहोत. ते म्हणतात की आम्ही तीस टक्के आहोत, जरा शांत राहा. ते म्हणतात की आम्ही तीस टक्के आहोत. दुपारी बारा वाजेपर्यंत ते कुणबी असतात, बाराच्या नंतर ते मराठा होतात आणि रात्री टाकल्याच्या नंतर क्षत्रिय होतात. अरे तुम्ही आमचे भाऊ आहात, तुमचे आणि आमचे प्रश्न एक आहेत. या सरकारने, मोदीच्या सरकारनं आणि या फडणवीसच्या सरकारनं जे आर्थिक आणि सामाजिक धोरण सुधारलेलं आहे त्याचे आपण सर्व भाऊ आहोत. या जागतिकीकरणाच्या आर्थिक धोरणामुळे सगळा समाज कंगाल होत चाललेला आहे, गरीब जास्त गरीब होत चाललेला आहे आणि श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे. चला, तुम्हाला जर खऱ्या अर्थानं तुमचं उत्थान करायचं असेल तर शरद पवारांना आज सोडा, तुमच्या सदुसष्ट एकशे सदुसष्ट अडुसष्ट जी धनदांडगी आणि जातदांडगी घराणी आहेत त्यांच्या पाशातून स्वतःला मुक्त करा आणि बाबासाहेबांचा निळा झेंडा मराठा तरुणांनी हातात द्या, आमच्या बरोबर या, आम्ही तुमच्या बरोबर लढायला आहोत. आमची लढाई तुमचा प्रत्येक सवाल आणि तुमची प्रत्येक मागणी ही सामाजिक न्यायाचा विरोध करणारी आहे. तुमच्या प्रत्येक मोर्चामध्ये तुम्ही संविधानाचा अपमान करताय आणि म्हणून आम्ही ठरवलं की संविधानाचा सन्मान करण्याचा मोर्चा काढायचा आणि आज तुम्ही तो यशस्वी केलेला आहे. तुम्हाला मनपूर्वक मी धन्यवाद देतो. बरं, तुम्हाला एक प्रश्न विचारतो, मुंबईला मोर्चा काढायचा का? पुढच्या महिन्यात आपण मुंबईला मोर्चा काढणार आहोत. आपल्या बरोबर मुस्लिम असतील, आपल्या बरोबर ओबीसी असतील, आजही सगळे आलेले आहेत, आपल्या बरोबर आदिवासी असतील, ते म्हणतात आम्ही तीस टक्के आहोत, मान्य केलं चला, पण आम्ही सत्तर टक्के आहोत ना.
मला मी चित्र बघितलं, चित्र बघितलं, पोस्टर बघितलं मी. एक मुलगी आक्रमकपणे सांगते की खबरदार, जिजाऊच्या मुलीकडे वाकड्या नजरेने पाहतो. तू एकटी जिजाऊची मुलगी आहेस का? आमच्या ह्या मुली जिजाऊच्या मुली नाहीत का? या मुली सावित्रीच्या मुली नाही आहेत का? अरे कुठल्याही स्त्रीवरती अन्याय झाला, अत्याचार झाला, त्याचा निषेध आणि धिक्कार आंबेडकरी जनता करते. स्त्रियांच्या बाबतीमध्ये अत्याचार होत असताना जात पाहू नका, त्या नराधम कोपर्डीच्या गुन्हेगारांना फाशी द्या अशी आम्ही मागणी करतोय. अरे पण तुम्ही खैरलांजीमध्ये आमच्या भगिनींचा जो अत्या भगिनींवर जो अत्याचार झाला त्यांची ती धिंड काढली, कधी शरद पवार मोर्चात आले का? आणि दुसरा तो दुसरा तो राज ठाकरे, तो राज ठाकरे म्हणतो अॅट्रॉसिटी ऍक्ट रद्द झाला पाहिजे. अरे अॅट्रॉसिटी ऍक्ट मधला हे तरी तुला माहिती आहे का? एक प्रबोधनकार ठाकरे जर सोडले, एक प्रबोधनकार ठाकरे म्हणजे केशव सीताराम ठाकरे सोडले, ते सगळी ठाकरे फॅमिली म्हणजे बांडगुळ आहेत, पॅरासाइट. या आरामखोरांनी कधी कष्ट केलेत का? ठाकरेच्या पोरांना माहिती आहे का की मॅन हो कसं असतं, त्याच्यामध्ये आमचे सफाई कामगार कसे उतरतात आणि गुदमरून मरतायत. या महाराष्ट्रामध्ये मोदीची आणि फडणवीसची सत्ता आल्यापासून दलित आणि आदिवासींच्या वरती अत्याचारांच्या मध्ये चाळीस टक्के वाढ झालेली आहे. मी तुम्हाला सांगतो, निळा झेंडा हातामध्ये धरा, गट तट बाकीचं सगळं फेकून द्या. आज कसं तुम्ही केलं तसं आणि आपली ताकद दाखवा, कोणाची माया गेलेली आहे. अरे मराठी समाजाला आम्ही सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, त्या प्रचंड लढाईमध्ये आम्ही सुद्धा होतो, आमचे पूर्वज सुद्धा होते. अरे रायगड होता तुमचा, रायगड आहे, पण रायगडाची रक्षा करणारा होता रायनाथ महार, त्याच्या नावावरती रायगडचं नाव झालं. सिद्धगड असेल तुमच्या मालकीमध्ये, पण सिद्धगडाचं नाव ज्याच्या नावावरून ठरवलं तो सिद्धनाथ महार, त्यानेच उभा केलेला सिद्धगड. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे, माझं असं म्हणणं आहे की सगळ्या महारवत्ताच्या जमिनी, सगळ्या दलितांच्या जमिनी, सगळ्या आदिवासींच्या जमिनी तुम्ही लुबाडलेल्या आहेत. आमची मागणी आहे की भारतातल्या सगळ्या जमिनींचं राष्ट्रीयकरण व्हायला पाहिजे. बाबासाहेबांनी जो राज्य समाजवाद आपल्याला सांगितलेला आहे त्याच्यावरती आपण पाऊल टाकायचा. आजचा मोर्चा हा शेवटचा मोर्चा नाही, आजचा मोर्चा एका महायुद्धाची सुरुवात आहे आणि त्याच्यामध्ये आपण सामील झालेलो आहोत.
आम्हाला एकच कळकळीची विनंती करायची आहे, आम्हाला एकच विनंती, आम्हाला आम्हाला हिंसा नकोय, आम्हाला अनावश्यक संघर्ष जाती जातीत नकोय. प्रत्येक जातीतला गरीब एकत्रित आला पाहिजे आणि इथं गरिबांचं राज्य आलं पाहिजे, असं आमची विचारधारा आहे. आमचे गुरु बाबासाहेब आंबेडकर आहेत. यादी युद्ध आम्हाला नकोय. परंतु मला सांगायचं आहे, तुम्ही जेव्हा अत्याचार कराल थांबवा, एक जातीय जर दादागिरी कराल थांबवा. मला तुम्हाला एकच सांगायचंय, पेशवाईने खूप अत्याचार केले आमच्यावरती, पण तिला गाडायचं काम सुद्धा आम्हीच केलेलं आहे. आणि त्यासाठी जो विजयस्तंभ जो उभा आहे तो जरा पाहून घ्या. शरद पवार मी सांगतो, तो विजयस्तंभ पाहून घ्या. तर मी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, ज्या पद्धतीने तुम्ही सर्व विभागातून आलात, दूर दूरच्या विभागातून आलात, मला माहिती इथे खेडोपाड्यातून लोक आले, खोडाळ्यातून आलेले आहेत, मोखाड्यातून आलेले आहेत, जव्हारमधून आलेले आहेत, मुरबाडच्या खोंड्यातून आलेले आहेत, रायगडच्या अत्यंत दुर्गम भागातून लोक आलेले आहेत. आम्ही दाखवून दिलेलं आहे की ज्या वेळेला ज्या वेळेला दलित समाजाची तुम्ही अन्याय करता, मी बऱ्याच वेळा सहन केलेला आहे, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेवर जर तुम्ही अन्याय करायला निघालात, आंबेडकरी जनता जीव देईल, सहन करणार. मी सर्व समाजाला विनंती करतो, मातंग समाजाचे प्रतिनिधी इथं आलेले आहेत, चर्मकार बांधव आमच्या इथे आलेले आहेत, आदिवासी बांधव इथं आलेले आहेत, मेहतर समाज इथं आलेला आहे, माळी समाज इथं आलेला आहे, आगरी समाजाचे प्रतिनिधी इथं आले आहेत, शीख समाजाचे प्रतिनिधी आले इथे आलेले आहेत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अशी, कुणबी समाजाचे सुद्धा प्रतिनिधी इथं आलेले आहेत, ख्रिश्चन समाजाचे प्रतिनिधी आलेले आहेत.